आज आपण पाहणार आहोत eknath shinde, devendra fadnavis आणि ajit pawar यांची संपत्ती किती आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने दमदार कामगिरी केली. महाविकास आघाडीचा महायुतीने दारुण पराभव केला आणि eknath shinde, devendra fadnavis आणि ajit pawar हे पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात सत्तेच्या केंद्रस्थानी आले. विधानसभा निवडणुकीत तिघांनीही mahayuti म्हणून एकत्रित काम केलं. महायुतीला मिळालेल्या प्रचंड विजयानंतर हे तिन्ही नेते पुढील पाच वर्ष राज्याच्या राजकीय पटलावर मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. फक्त devendra fadnavis आणि eknath shinde यांच्या भूमिकेमध्ये बदल झाला आहे. फडणवीस आता मुख्यमंत्री तर शिंदे उपमुख्यमंत्री असणार आहेत. ajit pawar त्याच भूमिकेत म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणून काम करणार आहेत. या तिन्ही नेत्यांच्या शपथविधीनंतर महाराष्ट्रामध्ये सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे या तिघांमध्ये कोणाकडे किती संपत्ती आहे. याच विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. eknath shinde. Eknath shinde यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्या संपत्तीमध्ये बरीच वाढ झाली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची जंगम आणि अचल मालमत्ता होती अकरा कोटी रुपये, जी दोन हजार चोवीसमध्ये वाढून सदतीस कोटी अडुसष्ट लाख अठ्ठावन्न हजार दीडशे रुपये झाली आहे. म्हणजेच गेल्या पाच वर्षात त्यांच्या संपत्तीमध्ये सोळा कोटी अकरा लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची वाढ झाली. तसंच त्यांच्यावर पाच कोटी एकोणतीस लाख तेवीस हजाराचं कर्ज आहे आणि त्यांच्या पत्नीवर नऊ कोटी नव्याण्णव लाख सहा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपयाचं कर्ज आहे. संपत्तीमधल्या या वाढीच्या पार्श्वभूमीवर eknath shinde सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत. अलीकडेच त्यांनी मुंबई गिरणी कामगारांसाठी एक लाख घरं बांधण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे कामगार वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. ajit pawar. Ajit pawar यांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या शपथपत्रानुसार त्यांच्याकडे जंगम आणि अचल मालमत्ता एकशे पंचवीस कोटी रुपये आहे. पाच वर्षात त्यांच्या संपत्तीमध्ये एकोणपन्नास कोटी रुपयांची वाढ झाली आहे. त्यांच्याकडे सात लाख वीस हजार रुपयांची रोख रक्कम आहे, तर पत्नी सुनेत्रा पवार यांच्याकडे पासष्ट हजार रोख रुपये आहेत. त्यांच्याकडे बँकेत तीन कोटी शहाण्णव लाख नऊ हजार चारशे रुपयांची ठेव आहे, तर त्यांच्या पत्नीच्या नावावर तीन कोटी एकोणसत्तर हजार दोनशे एक्क्याण्णव रुपयांच्या ठेवी आहेत. अजित पवारांकडे चोवीस लाख एकोणऐंशी हजार सातशे साठ रुपयांचे बॉन्ड्स आहेत, तर पत्नी सुनेत्रा पवार यांच्याकडे चौदा लाख नव्याण्णव हजार सहाशे दहा रुपयांचे बॉन्ड आहेत. अजित पवारांनी टपाल खात्यात बचत आणि विम्यासाठी दहा कोटी एकोणऐंशी लाख रुपयांची गुंतवणूक केली आहे, तर पत्नीच्या नावावर त्यांनी चव्वेचाळीस लाख एकोणतीस हजार चारशे त्रेसष्ट रुपयांची गुंतवणूक केली आहे. त्यांच्याकडे वेगवेगळ्या कंपन्यांचे आठ कोटी पन्नास लाखाचे शेअर्स आहेत. त्यांच्याकडे कार, ट्रॅक्टरसोबत इतर वाहनं सुद्धा आहेत. ajit pawar यांची संपत्ती मुख्यतः शेअर्स, बॉन्ड्स, बचत योजना आणि अचल मालमत्तेमध्ये आहे. त्यांच्या संपत्तीत झालेली मोठी वाढ ही त्यांच्या आर्थिक नियोजनाचं आणि गुंतवणुकीवरील लक्षाचं द्योतक आहे. सध्या उपमुख्यमंत्री पदावर असलेल्या पवार यांची नेतृत्व क्षमता आणि राजकीय अनुभव यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची ठरते. devendra fadnavis. Devendra fadnavis यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे तेरा कोटी सत्तावीस लाख चार हजार सातशे अठ्ठावीस इतकी संपत्ती आहे. त्यांच्या I T रिटर्न्सनुसार दोन हजार तेवीस चोवीसमध्ये त्यांचे एकूण उत्पन्न एकोणऐंशी लाख तीस हजार चारशे दोन रुपये होते, तर दोन हजार बावीस तेवीसमध्ये ते ब्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार चौऱ्याण्णव रुपये होतं. त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांची संपत्ती सहा कोटी शहाण्णव लाख ब्याण्णव हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपये असून त्यांच्या मुलीकडे दहा हजार दोनशे तेरा रुपये आहेत.
फडणवीसांच्या बँक खात्यात दोन लाख अठ्ठावीस हजार सातशे साठ रुपये आहेत, तर त्यांच्या पत्नीकडे एक लाख त्रेचाळीस हजार सातशे सतरा रुपये आहेत. त्यांनी राष्ट्रीय बचत योजना, डाक बचत किंवा विमा यामध्ये वीस लाख सत्तर हजार सहाशे सात रुपयांची गुंतवणूक केली आहे. त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी शेअर्स आणि म्युच्युअल फंडात मिळून पाच कोटी बासष्ट लाख एकोणसाठ हजार एकतीस रुपयांची गुंतवणूक केली आहे. त्यांच्या एन एस एस खात्यात सतरा लाख रुपये आहेत, तर एल I सीमध्ये तीन लाखांची गुंतवणूक आहे. फडणवीस कुटुंबाच्या संपत्तीतील गुंतवणूक आणि आर्थिक स्थिरता त्यांच्या व्यवस्थापन कौशल्याचं प्रतीक आहे. सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेल्या devendra fadnavis यांच्या राजकीय आणि आर्थिक निर्णयांमुळे लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे. त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस या बँकिंग क्षेत्रातील प्रमुख व्यक्तिमत्व असून त्यांच्या आर्थिक योगदानामुळे कुटुंबाची संपत्ती वाढली आहे. फडणवीस कुटुंबाची संपत्ती मुख्यतः जंगम आणि अचल स्वरूपात आहे. त्यात अमृता फडणवीस यांची संपत्ती मोठ्या प्रमाणात आहे. मित्रांनो, ही सगळी माहिती त्या नेत्यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार आहे. devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar यांच्या तिघांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये महत्त्वाचे रेल्वे प्रकल्प, नदीजोड प्रकल्प आणि महामार्ग प्रकल्प राबवले जातील अशी अपेक्षा आहे. या प्रकल्पांमुळे महाराष्ट्रातील दळणवळण सुधारणा, जलव्यवस्थापन आणि आर्थिक विकासाला गती मिळेल. विशेषतः नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प आणि नाशिक डहाणू रेल्वे प्रकल्पांसारखे महत्त्वाचे प्रकल्प राज्याचा विकास वाढवतील. यासोबतच औद्योगिक क्षेत्रासाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधा उभारण्यामध्ये सुद्धा मोठी गुंतवणूक होईल. त्यामुळे या व्हिडिओला नक्की पहा, ज्यात आम्ही devendra fadnavis येणाऱ्या काळात कोणते प्रोजेक्ट चालू करतील याची माहिती दिली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.